या मराठ्यांवर टाकणार नाहीत तोपर्यंत हे मराठे हात वर करून सांगायचं आहे, तोपर्यंत हे मराठे मागे हटणार, मागे हटणार. एक मराठा, अरे एक मराठा.
मोबाईल द्या जाऊ द्या.
आपल्याला या ठिकाणी थोडंसं काम करायचं आहे, या ठिकाणी आपण घरी गेलो आहोत. सगळ्यांनी कृपया बाहेर यायचं, सगळ्यांनी खाली करायचं आपल्याला. मंडळी, तुम्ही थोडंसं मागे सरका. तीन साहेब, पोलीस बांधवांना विनंती आहे, संपूर्ण संपूर्ण पंडाल खाली करा. आपल्याला विनंती आहे सगळ्यांना, सगळ्यांना खाली करा. आपल्या ठिकाणी काम करायचं थोडंसं काय झालेलं आहे आणि तुमच्या सुविधेसाठी करतो आम्ही, तुमच्या सुविधेसाठी आहे. या ठिकाणी जो गाळा झाला आहे तो गाळा आपण घेऊन टाकणार आहोत, तर जेणेकरून तुम्हाला सुद्धा पस्तावा येऊ नका.
ओ आबा, आबा, ओ आबा, लाईव्ह लाईव्ह चालू आहे, बोला. हॅलो, घेतो ना. मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, काल आपल्या या आंदोलनाचा, मुंबई येथील आंदोलनाचा तसं पाहायला गेलं तर पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी त्या ठिकाणी आपण सगळे आल्याच्या नंतर बऱ्याच जणांच्या गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी पार्क केल्याच्या कारणानं अनेक पद्धतीच्या व्यवस्था होऊ शकलेल्या नव्हत्या. काल रात्री वेगवेगळ्या या मुंबई आणि मुंबईच्या ज्या काही आसपासच्या जिल्ह्यातील समाज बांधवांना आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सगळ्यांशी बोललो. रात्रभर त्या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये फोन करण्यात आले. त्याचबरोबर अनेक ठिकाणी निश्चित प्रकारे गावागावामधून लोकांना त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या बांधवांना खाण्यापिण्याच्या संदर्भात त्रास होतो हे ज्यावेळेस कळालं त्यावेळेस गावाकडून आज मोठ्या संख्येने भाकरी पाणी पाठवण्यात येत आहे. जवळ.